बेळगावच्या सीमेजवळ असलेले माझे छोटेसे गाव, शांत, साधे आणि प्रेमाने नटलेले असे आहे. माझे वडील शेतकरी आणि आई देवभक्त. घरात सतत एक नाव घुमत असे, संत बाळूमामा. आई रोज सकाळी बाळूमामांची वंदना करत आणि म्हणायची, आपल्या मुलीला मोठं करायचंय बाळूमामा, त्याचा वरदाईन होईल. लहानपणी मला अभ्यासाची आवड होती, पण परिस्थिती आमच्या आड येत होती. कॉलेजला जायच्या वयात घरची आर्थिक अडचण टोकाला आली. मला वकील व्हायचे स्वप्न होते, पण फी भरणे अशक्य होते. म्हणून मी कधीतरी आईला म्हणाले, आई, आता हे स्वप्न सोडावं लागतं बहुतेक. आईने काहीही उत्तर दिलं नाही. तिने माझा हात धरला आणि म्हणाली, चल, उद्या आपण आनंदगंजीत बाळूमामांकडे जाऊ. दुसऱ्या दिवशी पहाटेच आम्ही पायी देवस्थानाकडे निघालो. मंदिरात पोचलो तेव्हा ढोल ताशांचा नाद, धुपाचा सुगंध आणि भक्तीचा माहोल मनाला शांती देत होता. मी शांतपणे बाळूमामांच्या चरणाशी बसले. माझे सर्व दुःख, भीती, शंका आपोआप सांगितल्या गेल्यासारखे वाटले. मनात एकच भावना, मला मार्ग दाखवा मामा, मी काही मोठं करेन, फक्त तुमची साथ हवी. तेवढ्यात मंदिरातील पुजारी माझ्याकडे आले आणि म्हणाले, बाळूमामांनी तुझं मन ऐकलंय. भीक नको मागूस, धैर्य माग. पुढचा मार्ग तुला नक्की दिसेल. त्या शब्दांनी माझ्या हृदयात विलक्षण शक्ती निर्माण झाली. घरी परतल्यावर मी पुन्हा अभ्यास सुरू केला. मी जेवढा अभ्यास करायचे तेवढीच प्रार्थना करायचे. काही दिवसातच आमच्या गावातील एका ट्रस्टकडून मला कायदा शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळाली. अर्ज मी कधी केला नव्हता, पण माझ्या शिक्षकांनी माझं नाव सुचवलं होतं. मी थक्क झाले. आई म्हणाली, हे बाळूमामांचे पाहिले प्रसाद. कॉलेजचे दिवस संघर्षमय होते, पण प्रत्येक अडचणीत मला बाळूमामांचे धैर्य मिळाले. परीक्षा संपल्या, निकाल लागला. मी पहिल्याच प्रयत्नात एल एल बी उत्तीर्ण झाली. वकिली सुरू झाल्यावर पहिलाच खटला अत्यंत कठीण होता.
अनुभवी वकील देखील मागे हटत होते, पण माझ्याकडे बाळूमामांचा भंडारा होता, जो आईने मला पहिल्यांदा देताना म्हटले होती, हा फक्त भंडारा नाही, विश्वास आहे. खटला मी मन लावून लढले आणि आश्चर्य म्हणजे निकाल आमच्या बाजूने लागला. त्या दिवशी कार्यालयातून बाहेर येताच मला वरून वाऱ्यातून येणारा मंद आवाज जणू ऐकू आला, धैर्य धर, तुझा मार्ग उजळलाय. आज मी अनेक गरजू लोकांचे केस विनामूल्य लढते, कारण मला माहीत आहे, एकेकाळी मीही संघर्षात होते आणि माझा हात धरून मला उभे करण्याचे काम संत बाळूमामांनी केले होते. दरवेळी यश मिळाल्यावर मी फक्त एकच नमस्कार करते, बाळूमामा, हे यश तुमचे आहे. माझे जीवन तुमच्या चरणांशी अर्पण.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर RG creation या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.